करतायत लाडकी बहीण योजनेसंदर्भात.
पहिल्यांदा तर मी सांगतो की अशा प्रकारचा जो काही आरोप आहे हा पूर्णपणे खोटा आहे, अतिशय चुकीचा आहे. अर्थसंकल्पाची पद्धती ज्यांना समजत नाही अशी मंडळीच असा आरोप करू शकतात. आपल्याला कल्पना आहे की नियम काय आहे, तर नियम असा आहे की आपल्या अर्थसंकल्पामध्ये आदिवासींच्या लोकसंख्येप्रमाणे आदिवासींकरता आणि अनुसूचित जातीच्या लोकसंख्येप्रमाणे अनुसूचित जातीकरता निधी राखीव ठेवावा. आणि हा निधी राखीव ठेवताना त्यातला जास्तीत जास्त निधी हा वैयक्तिक लाभाच्या योजनांकरता राखीव ठेवला पाहिजे आणि मग काही स्पेसिफिक इन्फ्रास्ट्रक्चर करता ठेवला पाहिजे. आता लाडकी बहीण ही योजना वैयक्तिक लाभाची योजना आहे, त्यामुळे लाडक्या बहिणीकरता जर तुम्ही निधी दिला तर तो अर्थसंकल्पाच्या नियमाप्रमाणे त्या आदिवासी विभागातच दाखवावा लागेल आणि तो अर्थसंकल्पाच्या नियमाप्रमाणे त्या अनुसूचित जाती विभागामध्येच आपल्याला किंवा सामाजिक न्याय विभागातच दाखवावा लागेल, त्याप्रमाणे तो दाखवला. पण या संदर्भातला अजितदादांनी हाऊसमध्येच खुलासा केला की नुसतं इथे पैसा दाखवला त्याच पैशात दाखवला असं नाही आहे, तर जवळजवळ पावणे दोन पटीनं या विभागांचं बजेट वाढवलेलं आहे आणि त्या ठिकाणी तो दाखवलेला आहे. त्यामुळे ही अकाउंटिंगची पद्धत आहे, कुठलाही पैसा नाही, कुठलाही पैसा वळवलेला नाही. ज्यांना हे समजत नसेल त्यांनी माझ्याकडे यावं, मी त्यांना अर्थसंकल्पाची, कारण मी पुस्तक लिहिलं आहे अर्थसंकल्प कसा वाचायचा, त्यामुळे अर्थसंकल्पामध्ये अकाउंटिंगची सिस्टीम काय आहे हे मी समजावून सांगेल. नियमामध्ये अशा प्रकारची तरतूद तिथेच दाखवावी लागते, ती योग्य प्रकारे दाखवलेली आहे. त्यामुळे यात कुठली बनवाबनवी नाही, यात कुठली फसवाफसवी नाही, हे स्पष्ट मी करू शक-, करू इच्छितो. अजितदादांनी योग्य काम केलेलं आहे हे मी या ठिकाणी सांगतो.
लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची जी अपडेट आहे ते देवेंद्र फडणवीस जे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी या व्हिडिओच्या अंतर्गत स्पष्ट केलेली आहेत. कारण लाडक्या बहिणींना जो निधी वाटप होणार आहे तो सामाजिक विभागाकडून वळवलेला आहे अशी टीका त्यांच्यावर होत होती. त्यांनी याचे उदाहरण देताना स्पष्ट केलेलं आहे की लाडकी बहीण योजनेसाठी आम्ही कुठलाही जो निधी आहे तो वळवलेला नाही आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटपासाठी निधी आधीच मंजूर केला होता आणि अर्थसंकल्पाच्या भाषेनुसार तो जो निधी आहे तो कल्याणासाठीच वापरलेला आहे. कारण सामाजिक जो विभाग असतो, सामाजिक विभागाचा जो निधी असतो ज्यामध्ये ज्या महिला येतात, ज्या कॅटेगरी येतात त्यांना त्यांच्या योजनांसाठी तो लाभ दिला जातो. यामुळे त्याचा जो निधी आहे तो दुप्पट झालेला आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटपासाठी हा वळवण्यात आला अशी खोटी बातमी पसरवली जात होती. परंतु लाडक्या बहिणींना त्यांचा हप्ता मिळणारच आहे, त्यासाठी त्यांना कुठल्याही प्रकारचं टेन्शन घेण्याची गरज नाही. त्यांच्या खात्यावरती जी रक्कम आहे ती देखील वाटपाला सुरुवात झालेली आहे.